नमस्कार, मी Rohini Arora. मराठी काव्यधारा शृंखलाच्या आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. महाराष्ट्राच्या कुठल्याही घरात जा, तिथं विठ्ठलाला देव देवता या पलीकडे घरातलाच एक सदस्य असल्यासारखं बघितलं जातं, वागवलं जातं. तर आज मी जी आपल्याला कविता ऐकवणार आहे, कवितेचं नाव आहे Yanda Ghari Ye Etthala आणि कविता लिहिली आहे अभि मुंडे यांनी. तर खेडेगावातली आजीबाई आहे, तिला यावर्षी वारीला जाता आलं नाही. तर ती विठ्ठलाला म्हणते की तूच ये रुक्मिणीला सोबत घेऊन माझ्या घरी यावर्षी. सोड इट पायाखाली, घाल पंढरी पाठीला, सवाशिनीला घेऊन यंदा घरी ये ईठ्ठला. सोड इट पायाखाली, घाल पंढरी पाठीला, सवाशिनीला घेऊन यंदा घरी ये ईठ्ठला. धर यष्टी गावाकडली मोर बस खिडकीला, धर यष्टी गावाकडली मोर बस खिडकीला, थंडी लई र वाटणी उग कंबरड मोडशीला. उतरल्या उतरल्या पाटी दिसल गावाची, नाव दिसणार नाही पाटी जुनी हाय कवाची. धर हात बायकूचा थेट चालायाला लाग, धर हात बायकूचा थेट चालायाला लाग, घर तिथंच हाय र माझं आपल्या मारुतीच्या माग. आणि विठ्ठल आलाय तिच्या घरी आता. आला का र बाबा, थांब दारातच तिथं, सून पहिल्यांदा आली या नग मोडाया रीत. अन तू तू नाव घे ग रुक्मिणे, माझं झालं ओवाळून, न कशी लाजते या बघा गेले लाल लालावून. घे नाऊन इट्टला आलं उधान पाण्याला, नव धोतर त्याच्या बाच धाडलंय आणाया सोन्याला. अन तू चल ग मया बरोबर, लई कामं पडल्या ती, उद्या एकादस हाय लाग मळायला वाती. अन तू बस घाल मांडी जरा खाऊन घे बघ, वारी चुकली आमची अन झाली तुझी दगदग. निरशा दुधात खाय भाकरी चुरून, अन पड जरा आता मी आले शेतातून. बरं, म्हातारी शेतात पण गेली आणि वापस आल्यावर विठ्ठलाला म्हणतीये, धाव रे इट्टला सरपान लई जड, उतरू लाग जरा केलं वयानं अवघड. मग कशी हाय पंढरी आणि तू बरं आहेस ना बाबा, जरा बस मायापाशी, हायस कवापासनं उभा. त्रातीचा पार झालाय ठेव मांडीवर डोकं, तू होतास ना र तिथं जवा गेला माझा ल्योक. काळा सावळा होता लई शांत स्वभाव, भोळा होता जरा पांडुरंग त्याचं नाव.
जिंदगी समदी त्याची शेतातच गेली अन मेल्यावर माती बी शेतातच केली. तेवढ्यात एक इसम म्हातारीला पाहतोय रडताना. रडू नको ए म्हातारे, ते पुस डोळ्याचं पाणी, काय इकली बडबडती या उगा येड्यावानी. अन बोलत होती कुणाला, हिथं कोणी बी नाही. बरं ते आरतीचं ताट कुणाचं आहे? तुझा विठ्ठल आला की काय? पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी, तोपर्यंत नमस्कार.